नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ vaishalli atul korate. मी आपल्याला आज हॉटेलमध्ये सर्व्हिस चार्ज देणे अनिवार्य आहे का, बंधनकारक आहे का, याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला आज कायदेशीर माहिती सांगणार आहे. ती आपल्याला जर आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये मेसेज करून लिहा. तर आपण बघूयात, आपण बऱ्याच वेळा काय होतं, कार्यक्रमानिमित्त किंवा वाढदिवसानिमित्त काही किंवा नॉर्मल जेवणासाठी आपण हॉटेलमध्ये जेवायला जातो आणि जेवण झाल्यावर आपल्याला ज्या वेळेला हॉटेलवाले ते बिल देतात तेव्हा सर्व्हिस चार्ज आपण त्याला देतो, त्यात तो ॲड केलेला असतो आणि आपण ते काहीच बघत नाही, विचारही करत नाही आणि पूर्णपणे बिल दिल देतो. तर त्या बिलामध्ये ॲड केलेला जो सर्व्हिस चार्ज असतो तो कायदेशीररित्या बंधनकारक आहे का ते बघ बघणं गरजेचं आहे. आपण ते बघतच नाही, आपल्याला फारशी त्याची बा कायदेशीर माहिती देखील नसते. म्हणून आज मी वेगळ्या विषयावर तुम्हाला हे व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला आवडल्यास नक्की सांगा. सर्व्हिस चार्ज अनिवार्य आहे की नाही? उपभोक्ता हे आपल्या इच्छेनुसार, समाधानानुसार देण्याचा त्याला पूर्णपणे अधिकार आहे. तर हा आपण सर्व्हिस चार्ज द्यायचा नाही, तो बंधनकारक नाही. सर्वप्रथम समजून घ्या, सर्व्हिस चार्ज म्हणजे नेमकं काय? सर्व्हिस चार्ज म्हणजे हॉटेल किंवा रेस्टॉरंटमधील स्टाफने दिलेल्या सेवेसाठी घेतले जाणारे रुपये. पण लक्षात ठेवा, सर्व्हिस चार्ज म्हणजे टॅक्स नाही किंवा सर्व्हिस चार्ज म्हणजे जी एस टी नाही. तो फक्त एक टिपच्या स्वरूपामध्ये दिला जातो. तो कायद्यानुसार ग्राहकाच्या इच्छेवर अवलंबून आहे, कंपल्सरी तो नाही आहे देणं. कायदा काय म्हणतो आपण ते बघूया. तर कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट दोन हजार एकोणावीस लागू आहे. या कायद्यानुसार ग्राहकाची फसवणूक करणारी कोणतीही पद्धत यामध्ये नसावी. ग्राहक जबरदस्ती करणारी कोणतीही अट ही अनफेअर ट्रेड प्रॅक्टिस ठरते. जर रेस्टॉरंटमध्ये ग्राहकांच्या परवानगीशिवाय बिलामध्ये आधीच ॲड केलं असेल सर्व्हिस चार्ज, तर कंपल्सरी लावत असेल तर ते बेकायदेशीर आहे. सरकारने सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲथॉरिटीनुसार चार जुलै दोन हजार बावीस रोजी स्पष्ट गाईडलाईन्स दिल्या आहेत. रेस्टॉरंट सर्व्हिस चार्ज डिफॉल्ट म्हणून बिलात जोडू शकत नाही. सर्व्हिस चार्ज देणे हे ग्राहकांच्या इच्छेवर अवलंबून आहे. स्टाफ चुकीचे वर्तन करू शकत नाही. जर समजा सर्व्हिस चार्ज न दिल्यामुळे सेवा नाकारता येणार नाही त्यांना आणि त्यांच्या स्टाफने चुकीचे देखील वर्तन करायचे नाही आहे. जी एस टी आणि सर्व्हिस चार्ज वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या दोन्ही एकत्र करणे हे चुकीचं आहे. म्हणजेच सर्व्हिस चार्ज कधीच मॉन्डेटरी नाही.
हायकोर्टचा निर्णय काय ते बघूया. आता न्यायालय काय म्हणतं? तर दिल्ली उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं आहे की सर्व्हिस चार्ज हा व्हॉलेंटरी कंट्रीब्यू कॉन्ट्रीब्युशन आहे, ग्राहकावर जबरदस्ती करता येत नाही. मेनू कार्डवर लिहिलं असलं तरी ते कायद्यापेक्षा मोठं नाही. बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये काय होतं, आपण या विषयावर जर त्यांना बोलायला जातो, हॉटेलमधला जे ओनर जो काउंटरवर बसतो त्याला आपण सांगतो की असं असं आहे, तुम्ही च्या याच्यात सर्व्हिस चार्ज दिला, आम्हाला तो द्यायचा नाही आहे. त्यावेळेला ते आपल्याला मेनू कार्ड दाखवतात की त्यात तो ऑलरेडी आधी लिहिलेला आहे. पण ते कायद्यापेक्षा मोठं नाही आहे हे लक्षात ठेवा आणि त्यांना ते सांगा. कोर्ट दोन्ही ग्राहकाच्या दृष्टीने काही विचारही करून ते सगळं त्यात लिहिलेलं असतं. ग्राहकाने काय करायचं आता? तर जर बिलामध्ये सर्व्हिस चार्ज दिसला तर त्यांना शांतपणे सांगा की हा सर्व्हिस चार्ज काढून टाका. जर ते म्हणाले कंपल्सरी आहे तर त्यांना सांगा सी सी पी एनुसार म्हणजे सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲथॉरिटी नियमानुसार, गाईडलाईन्सनुसार ते बंधनकारक नाही. तरीही ऐकत नसतील तर मग तुम्ही नॅशनल कन्झ्युमर हेल्पलाईन एकोणावीस पंधरा वर तक्रार करू शकता. नंबर परत एकदा सांगते, National Consumer Helpline one nine one five ह्या नंबरवर तुम्ही तक्रार दाखल करू शकता. गरज पडल्यास डिस्ट्रिक्ट कन्झ्युमर कमिशन कमिशनरमध्ये देखील केस तुम्ही दाखल करू शकता. उदाहरणार्थ आपण एक एखादं उदाहरण बघूया. समजा तुमचं बिल आले दोन हजार रुपये आणि त्यावर तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपये त्यांनी चार्ज आकारला, सर्व्हिस चार्ज जर आकारला तर तुम्ही तो नाकारला तर हॉटेलमध्ये तुम्हाला ते धमकावू शकत नाही. म्हणजे हॉटेलमधले लोक तुम्हाला आरडाओरड किंवा तुम्हाला दमदाटी करू शकत नाही, पोलीस बोलवण्याची ते धमकी तुम्हाला देऊ शकत नाही. हे सर्व करणे बेकायदेशीर आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि याच्यापुढे जर तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर सर्व्हिस चार्ज त्यात ॲड असेल तर तो अजिबात देऊ नका. तो कायद्यानुसार चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे हे लक्षात ठेवा. आणि आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये मला लिहून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.